नमस्कार. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार, K. D. Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भात सांगण्याच्या अगोदर एक सांगेल की आता दुपारी साडेतीन वाजलेले आहेत आणि दुपारी साडेतीन वाजता मी पुण्याच्या डाळिंब यार्डच्या बाहेरचा हा माहोल ह्यासाठीच देतोय की इथं जागा आता संपूर्ण मोकळी आहे, शेड पण मोकळा करत चाललेला आहे. रात्री गाड्यांची भरपूर लाईन लागते आणि शेडमध्ये बऱ्यापैकी साफसफाई करावी लागते आणि बराचसा माल जो आहे जो लोकलला चालणारा स्टॉल मॉल हा पाठच निघून जातो. तर हा डाळिंब यार्ड आता मोकळा होत चाललेला आहे आणि जसाही तो मोकळा होईल तशा बाहेरच्या येणाऱ्या गाड्या आपण आतमध्ये घेतो. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, जो बाहेरगावून माल माल लांबून येत असेल त्या शेतकऱ्यांना मी विनंती करेन की ज्याचा टॉप क्वालिटीचा माल आहे त्यांची गाडी पाच सहा वाजता इथं लाईनला लागली. मला वाटतं एक गाडी लाईनला लागलेली आहे, ही गाडी आता लाईनला लागली. आता साडेतीन वाजताच गाडी लाईनला लागत असताना त्या गाडीतला माल टॉप आहे, तो टॉप माल पहिल्यांदा विक्रीला सकाळी सव्वा सहाला निलावाला लागेल आणि जसाही तो निलावाला लागेल तसा त्याच्यामध्ये रेट टसल मारायला लोकल व्यापारी आणि लोडर व्यापारी हा दोन्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊन त्या मालाची किंमत इथे वाढते. आता जर पाहिलं तर बराचसा हा डाळिंब यार्ड मोकळा होत चाललेला आहे आणि हा जसा मोकळा होईल तसं संध्याकाळी सहा सात वाजता ही जागा आपल्यासाठी आलेल्या लवकर गाड्यांसाठी आम्ही लवकरच ती मोकळी करून साफसफाई करून माल उतरायला संध्याकाळी सहा सात वाजता त्याची सुरुवात होणार आहे. मी ह्यासाठीच दिले सांगितलंय की बाहेरून येणाऱ्या गाड्या लवकर लाईनला लागली लागतील त्यावेळेस हा संपूर्ण एरिया हा खाली होईल आणि पटकन माल खाली घेतला जाईल. हे झालं प्राथमिक आपल्याला माल घेऊन याच्या संदर्भातली चर्चा. दुसरी जी घडामोड घडली की दोन तीन दिवस पाऊस थांबलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु तो पाऊस थांबत असताना ज्या पावसाच्या पिरियडमध्ये टिपका, लाल पुरळ आणि बुरशीचे जे माल आहेत हे जादा प्रमाणात सगळीकडे तयार आहेत महाराष्ट्रामध्ये. आज नाशिकमध्ये तीच परिस्थिती, इंदापूरमध्ये तीच आणि पुण्यामध्ये तीच परिस्थिती, आपल्या तिन्ही डाळिंब यार्डला. परंतु हे झालं आपल्याकडे, पण पूर्ण महाराष्ट्रात लाल टिपका पुरळ हे माल जास्त आहेत आणि आपण हे पाहत असाल की असेच माल हे बऱ्यापैकी तुम्हाला जास्त दिसतील हे संपूर्ण माल. परंतु या मालामध्ये आत्ता आपल्याला थांबता येणार नाही. का थांबता येणार नाही? तर ह्याचा जर टिपका वाढत गेला तर हा आता यांनी डॅमेज मध्ये काढला, हा तो बाहेर जाऊ शकत नाही माल ना, बाहर नहीं जा रहा है वो, ऐसा माल डॅमेज निघाला ना, हे डॅमेज निघाला आहे. हे आपण किती जरी शॉर्टिंग केलं तरी हे परत पुन्हा शॉर्टिंग घेणारा व्यापारी घेत असतो. परंतु आपण एकदा निवड झाली अंतिम, पण त्याच्यामध्ये पर किलो कॅरेटला एक किलो हा डॅमेज साधारणतः तयार होत असतो. परंतु ते चालून घेतात कारण आपण इथं पद्धत लावलेली आहे. आणि अशा पद्धतीमध्ये <clears throat> मला शेतकऱ्यांना एकच सांगायचे की जो टॉप क्वालिटीचा माल आहे, जो टॉप क्वालिटीचा माल आहे त्याचे रेट वाढते आहे आणि जे मीडियम आहे ते असे माल आहेत त्याचे स्थिर आहेत कारण त्याचं प्रमाण जास्त आहे. जो टॉप क्वालिटीचा माल आहे, आजही तुम्ही निलावाच्या व्हिडिओमध्ये पाहिला तर सत्तर ऐंशी नव्वद रुपयांनी गुटी स्टार्ट होते आणि वर दीडशेच्या वर दीडशे पावणे दोनशे दोनशे अडीचशे रुपये, मला वाटतं दोनशे ऐंशी रुपये किलोपर्यंत हा माल वरचा विक्री झालेला आहे. परंतु आपल्याला वरचे दोनशे अडीचशे जातोय का तीनशे जातोय किंवा दोनशे ऐंशी त्याच्याकडे पाहायचं नाही. आपल्याला ॲव्हरेज काय बसतंय ते ॲव्हरेज पण आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. मला वाटतं दीडशे रुपयाच्या वर ॲव्हरेज, एकशे साठ सत्तर ऐंशी रुपयाच्या आसपास ॲव्हरेज हे जास्त बसतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये जागेवरती आता कमी मागतात कमी मागतात हे सर्वजण सांगतात, पण मी ठाम होतो या मतामध्ये, जसा पाऊस उघडेल तसा हलका माल बाजारात जास्त येईल. थांबलेले बागा या पुन्हा बाजारात येतील आणि गर्दी करतील. तर आपण थोडंसं शांत राहा चांगल्या मालवाल्यांनी आणि हलक्या मालवाल्यांनी निघून जाऊ द्या. तर ते हलक्या मालवाले निघून जात असताना त्यांनाही बाजार चांगला मिळतोय आणि जे टॉप क्वालिटीचा रेट आहे तोही आपल्याला चांगला मिळतोय. परंतु आता जागेवरचे पण रिपोर्ट मला जे फोन येत आहेत त्याच्यात आता थोडी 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 वाढ व्हायला लागलेली आहे आणि ही वाढ आपल्या इच्छेप्रमाणे किती वाढवायची हे आपण ठरवा. जर जागेवरती आपल्याला समाधानकारक रेट आला तर बिंदास जागेवरती द्या, परंतु आपल्याला जागेवरती समाधानकारक रेट मिळत नाही, खूप मंदी झाली असं सांगतायत, मी सांगेल मंदी झालेली नाही, आजही रेट मार्केटमध्ये टिकून चांगले आहेत. आणि जर ते आपल्याला पाहिजे असेल तर मोकळे या आणि मोकळं आल्याच्या नंतर मग आपण ठरवा की जागेवर द्यायचे की आपण ह्याच्यामध्ये मार्केटला माल पाठवायचा. तुम्ही आता नमस्कार, गाव कुठलं?
तालुका नगर, नगर सांगली.
नगर. नगर जिल्ह्यातून, नगर तालुक्यातून तुम्ही आता आलेला आहे. आता साडेतीन वाजता तुमची गाडी इथं पोहोचलेली आहे.
हो बरोबर.
का गाडी लवकर आणली?
कारण आपलं लवकर नंबर आला का मला दुसरा माल काढायचा आणि माल जे कालची माल चांगला तेज मध्ये गेला, तेज मध्ये गेला.
तेज मध्ये गेला, लवकर आल्यामुळे माल तेज मध्ये गेला. तुमच्या गाडीतला माल पण चांगला आहे, मी आता येता पाहिला तर बऱ्यापैकी तुमचा हा जो टॉप क्वालिटीचा माल आहे तो वरच्या राशी एकदम चांगल्या रेटमध्ये गेला, जवळजवळ दोनशे रुपये किलोच्या आसपास माल आपला विक्री झालाय.
हो चांगलं हा हा चांगले. हा हो बरोबर आहे. हो
परंतु तो होत असताना इथला लोकल व्यापारी तुम्ही पाहिला की सकाळ सकाळ हातगाडीवरती माल सप्लाय करतो इथनं, बरोबर?
घेऊन जातो. बरोबर आहे. हो बरोबर आहे.
हा तुम्हाला अनुभव आला, त्यामुळे तुम्ही किती वाजता पोहोचले इथं?
हो आला. आम्ही बरोबर एकलाही आलतो.
एक वाजता आले. मी आता डाळिंब यार्ड मध्ये साडेतीन वाजता आलोय, पण हे एक वाजता आले.
हो बरोबर.
यांची गाडी पहिल्यांदा जसंही डाळिंब यार्ड मोकळं होईल तसं त्यांचा माल आतमध्ये उतरला जाईल आणि सकाळी सव्वा सहाच्या निलावामध्ये पहिला विक्री लागेल, त्याचा तुम्हाला फायदा.
हो बरोबर आहे. नक्कीच होतो.
मी ह्यासाठीच सांगितलं की ज्यांचा माल चांगला आहे त्यांनी गाड्या लवकर आणा. आता पाच ते सहा पर्यंत आणायला सांगितलं, पण यांनी एक वाजताच गाडी आणलेली आहे.
हो बरोबर आहे.
बरं, मला सांगा तुम्ही इथं आमच्याकडे कधीपासून येता?
मी चार वर्षापासून येतो.
बर
मी कधी पट्टीला थांबत नाही.
बर
माल टाकला का मी आता ते शेटला बी भेटलो तुमचे ते मुलगा कोण होतो ते म्हणले लगेच जागा करतो तुम्हाला, तुम्हाला तुला दोन गाड्या काढा.
हा हा आता लगेच जागा होईल तुम्हाला.
हा, मग मी ड्युटीला असतो इन्शुरन्स कंपनीमध्ये, मुलं बी सर्व्हिसला असतील.
हा बर बर
मग ती मला वेळेत लवकरात लवकर कशी मागायला जाईल, गाड्या लवकर कशी येतील, ही
पण तुम्ही चार वर्ष इथं समाधानी आहात, पण गाडीवाला तुमचा कायमचा आहे की कोणताही का?
मी एकदम समाधानी आहे. नाही, कायमच आहे, कायमच आहे आमचा, अजिबात नाही.
मग तो त्याला कमिशन आमच्याकडे भेटत नाही.
आणि तो मी मागत नाही.
तुम्ही तो त्याला भाडं व्यवस्थित तुम्ही देताय, भाडं व्यवस्थित देतात, आमच्याकडनं कमिशन जात नाही.
हा, भाडं व्यवस्थित येतो. नाही नाही नाही,
पण बऱ्यापैकी त्यांनाही कॉन्टॅक्ट करणारे गाडीवाल्यांकडे भरपूर लोक असतात, बऱ्याच ठिकाणाहून फोन येतात.
हो आहेत ना, असतात ना, बरोबर. हो येतात ना.
पण तुम्ही ठाम आहे शेतकरी की मला माल कुठे टाकायचा,
हो थांब, हो K. D. Choudhariकडे टाकायचं मला माल.
ही इच्छा ज्यांची झालेली आहे ते कुठेही जाऊ शकत नाहीत.
हा
मग ते नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, असे असंख्य शेतकरी इथं जोडलेले आहेत.
हो बरोबर आहे.
आणि नगर तालुक्यातून हे ज्यावेळेस मंडळी येतात त्यावेळेस त्यांना इथं खऱ्या अर्थानं समाधानकारक रेट मिळतात.
मी आजपर्यंत पट्ट्यासोबत मागच्या वर्षी पट्ट्यासोबत नेलेलं घेऊन.
बरं, पट्ट्याही गेले नाही, पण तुम्हाला दिलेल्या तारखेच्या आतमध्ये पेमेंट
हा त्या तारखेला त्याच्या दोन दिवस अगोदर मला पेमेंट आलेले.
काही जणांनी मधल्या काळात थोडेसे अफवा उठवल्या.
नाही नाही, चुकीचं आहे, काही बोलू दे लोक, काही का सांगत लोक.
आता आम्ही पाच पाच दिवस अगोदर पेमेंट सोडतोय आणि यांना चार वर्षात दोन दिवस अगोदर पेमेंट ही प्रत्येक दिलेल्या तारखेत भेटतंय.
हा बरोबर आहे.
परंतु हे मी ह्यासाठीच नमूद करतो की मधला राजस्थान गुजरातच्या वेळेस कुणाची काय अडचण झाली असेल, आमची सगळी टीम तिकडे असताना थोडाफार कुणाला अडचण झाली असेल, एक जणाला झाली तो शंभर जणांना काहीतरी बोलतो, पण चार वर्षात तुम्हाला कुठली अडचण झाली
हो सांगतो ना, हा बरोबर ना. मला कुठलीही K. D. Choudhari बाबतीत कुठलीही अडचण आलेली नाही,
ठीक आहे असो, परंतु शेवट गाडीवाले आमचा प्रचार चांगला करण्याऐवजी थोडासा चुकीचा नक्की करत असेल, कारण कमिशन भेटत नाही.
कारण त्यांना कमिशन भेटत नाही म्हणून ते तसा प्रचार करतो उलट्या दिशेने.
पण सगळे गाडीवाले खराब नाही आहेत, काही गाडीवाले चांगले आहेत.
नाही, सगळी गाडीवाले नाही, शंभरात एखादा असो ना, शंभरात एखादा.
हा, काही गाडीवाले चांगले आहेत, ते इथे कायम येतात, त्यांना कमिशनही भेटत नाही.
हो नाही नाही, अजिबात नाही,
आणि आमच्याकडनं काही तुम्हाला फोन आला, फोनही करत नाही, शेतकरी जोडला गेलेला आहे.
नाही अजिबात नाही, काही जोडलं गेलं नाही.
आणि हे नातं एक विश्वासाचं तयार झालेलं आहे. आणि आम्ही जे युट्यूब चॅनलवर बोलतो तेच बोलतो, अन्यथा आम्हाला बोलायची गरज पडत नाही.
हो
का जेव्हा माल कमी रेट कमी होणार आहे ते आम्ही अगोदरच सांगतो की कमी होणार आहे, माल काढून घ्या.
हो बरोबर आहे,
पण आता पुढे जाऊन रेट वाढणारच आहेत ना, कुठल्या हिशोबाने कमी होणार आहे हे मला गणित कळत नाही.
बरोबर बरोबर आहे.
पण जाग्यावरती जो घेणारा व्यापारी भयभीत करतोय की रेट ढासळणार आहेत, मी ठामपणे सांगतो रेट ढासळणार नाही. आज तुम्ही किती दिवस झाले मार्केटमध्ये येताय? दोन तीन दिवस.
मी आज कालच पहिली गाडी काढली होती, एक पंधरा वीस रुपये डॅमेज झाला म्हणून तो काढला होता.
मग कालही तुम्हाला रेट चांगला मिळाला, आजही चांगला मिळाला आणि उद्याही चांगला मिळणार.
चांगला, मी खुश आहे. हा आता सगळा माल असा स्टॉप मधला आहे एकदम असं आहे.
हा, टॉप टॉप क्वालिटीचा माल हे जागेवर न देता इथपर्यंत घेऊन येतात. मी नम्र आवाहन करेल शेतकरी बांधवांना, तुम्ही नशिबाने आज सावरलेला आहात एवढ्या क्लायमेट खराब परिस्थितीमध्ये की माल तुम्ही टिकवलाय नशिबाने.
हो बरोबर.
औषधं मारून पण टिकत नाही, पण नशीब ह्यासाठीच म्हणतो तुमचं कष्ट आहे पण नशीब तुमचं जोरावर आहे, त्यामुळे तुम्ही टिकला.
हा, कष्ट आहे. मी सकाळी सहाला पंप चालू केला, आम्ही दोघ भावानी नऊ वाजता फवारायचं, जेवण करायचं, कपडे बदलायचे, ड्युटीवर यायचं. असं आहे.
पण तुम्ही कष्ट करता, नशीब तुम्हाला साथ देते. पण काही लोक कष्ट करून बी नशीब साथ देत नाही, कारण क्लायमेट खराब आहे.
हा हा नाही हा काय ना, बरोबर आहे.
आणि अशात तुमचा माल चांगला असेल तर फसून जाऊ नका बाबा हो. आपल्याला हे वर्ष खूप संकटात असताना पैसे बनवायचे, पुढच्या वर्षी गॅरंटी नाही की आपल्याला रेट हे मिळतील की नाही मिळतील.
हा, उद्याच नाही सांगता येते.
हा, पण ह्या वर्षी मी नक्की सांगतो रेट चांगलेच भेटणार आणि तुम्हाला चांगला अनुभव आहे, इथं रेट मिळणारच,
चांगले चांगले जाणार, बरोबर. हो आहे. शेतकऱ्याला याच्या घरी येऊन जास्त पैसे कोणी देणार नाही, कोणी देणार नाही.
कुणी देणार नाही.
मी चाळीस वर्ष एकाच जागेवर आडतीवर मी कांद्याच्या व्यापारी घेतो.
बर बर
सगळ्यात एक महिने सांगतो, ते म्हणजे पट्टी पुढे पाठवून देऊ, नाही म्हणलं मी घ्यायला होतो. <laughs>
असे समाधानी शेतकरी आहेत. त्यामुळं या वर्षी आपल्याला पैसे जर बनवायचे असतील मार्केटमध्ये मोकळे या, इथं रेट पहा, मग जागेवर सौदा करा. हे माझं नेहमी आव्हान आहे.
हो बरोबर.
मग ते नाशिक मार्केट असेल, नाशिकमध्ये तर आज उच्चांकी आवक आहे, परंतु तिथेही रेट चांगले निघाले. इंदापूरमध्ये तीच परिस्थिती आहे आणि पुण्यामध्ये तीच परिस्थिती आहे. रेट कुठेही ढासळलेले नाहीत. माझी तळमळ एवढीच आहे की या वर्षी फसू नका आणि आपले रेट रेट चांगले मिळणार आहेत, त्याचा फायदा घ्या. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.
नमस्ते.